नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वांग्याचं भरीत कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी एक वांग घेतलेलं आहे, त्या वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे वांग आपल्याला गॅस चालू करून गॅसवर ठेवायचं आहे आणि थोड्या थोड्या वेळाने वांग परतायचं आहे आणि एकसारखं भाजून घ्यायचं आहे. पूर्ण काळं होईपर्यंत वांग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे वांग भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. थोड्या थोड्या वेळाने वांग पलटून घ्यायचं आहे. बघा, आपलं वांग भाजून तयार आहे. आता या वांग्याची वरची काळी साल पूर्ण काढून घ्यायची आहे. हळूहळू साल काढून घ्यायची आहे. दोन्हीही वांग्याची साल काढून घेतलेली आहे. आता याला मॅश करून घ्यायचं आहे. आता आपलं वांग मॅश करून झालेलं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट एक चमचा टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून घ्यायचा आहे व याला ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे वांग यामध्ये चांगले मॅश झाले पाहिजे. बघा, आपलं वांग्याचं भरीत तयार आहे.